एक मोठी बातमी समोर येते Rahul Gandhi यांच्या संदर्भात. राहुल गांधींना इंडियाचा फुल फॉर्मही सांगता येत नाहीये. परदेशात उडाली राहुल गांधींची खिल्ली. राहुलना आघाडीचा फुल फॉर्म सांगता येईना. इंडिया अलायन्सचा फुल फॉर्म सांगताना राहुल गडबडले आहेत. राहुलची धांदल पाहून सगळेच खो खो हसले. परदेशामध्ये राहुल गांधींची खिल्ली उडाली असून यावेळेस नक्की काय घडलं ते आपण बघणार आहोत.
Mister Gandhi, you lead the INDI Alliance, which is seen by many as an alternative to the B J P-led N D A government. Looking at the twenty twenty-four Lok Sabha elections, your party was not able to agree on sheets, on seat-sharing policies with your alliance partner, which was Mamata Banerjee's T M C. You also have alliance partners like the Hindutva-based Shiv Sena U B T. My question is, if elected, how will you effectively run a government with such a divided coalition that cannot seem to agree on anything except for the removal of Prime Minister Modi?
No, actually, actually we, we agree on a lot. Uh, but yeah, sorry, it's not India Alliance. That's a B J P framing. It's India Alliance.
What's the last word stand for?
Uh,
The, what does the A stand for at the end?
Alliance.
So wouldn't it be redundant to say India Alliance?
No, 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 it's not. Because the, no, it's not. Because the whole idea, the whole idea of the alliance was to put across to the people of India that India is being attacked.
Mister Gandhi.
तर आपल्यासोबत भाजपाचे आमदार अतुल भातखळकर जोडले गेलेले आहेत. अतुलजी, आपण बघितलं कशा पद्धतीने राहुल याची खिल्ली राहुल यांची खिल्ली उडालेली आहे, आपली प्रतिक्रिया?
नाही, मुळात राहुल गांधींची बोबडी पूर्णपणे वळलेली आहे, कारण प्रश्नकर्त्याने इतका अचूक प्रश्न विचारला की इंडिया अलायन्समध्ये नरेंद्र मोदींचा विरोध याच्या पलीकडे त्यांच्यामध्ये काही कॉमन गोष्टच नाहीये आणि त्या प्रश्नाला उत्तर देता येत नव्हतं, म्हणून Rahul Gandhi म्हणाले इंडिया आहे आणि इंडियाचं मग ए कशा करताय, तर तेही त्यांना सांगता येईना. आता राहुल गांधींनी शिकवणी लावावी, A for apple, A for I, अशा पद्धतीची शिकवणी लावण्याची राहुल गांधींवर पाळी आली आहे.
जी
अर्थात अशी कितीही शिकवणी लावली तरी Rahul Gandhi काही वरच्या वर्गात जाणार नाहीत. पप्पूला कितीही प्रमोट करण्याचा प्रयत्न केला तरी पप्पू हा पप्पूच राहणार आहे, हे आज पुन्हा एकदा जगासमोर अधोरेखित झालंय.
जी जी धन्यवाद अतुलजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.